गावाकडनं ही कणसं आणलेली स्वीट कॉर्न हो. मग काय ती म्हणलं आता शिजवायची का भाजायची काय कळत नव्हतं. मग आता त्यातली अर्धी कणसं घेतली, त्याचा पाला बिला सगळा काढून टाकला आणि ती कणसं घातली कुकरमध्ये आणि त्याच्यावर दोन चमचे मीठ टाकलं आणि अर्धा ग्लास पाणी ओतलं आणि कुकरला चार शिट्ट्या घेतल्या. त्यातल्या एक शिट्टी मोठ्या गॅसवर घेतली आणि तीन शिट्ट्या बारीक गॅसवर घेतल्या. आणि काय मग काय शिजल्या हे कणसं आणि काढली बघा. कणसाचा घमघमाट नुसत्या घरभर पसरला होता. कणसं गरम गरम आहेत तोपर्यंत सगळ्यांनी संपवली. हे कणसं एवढी छान लागतात का नाही, त्यात आणि ही गावाकडची म्हणल्यावर एकदमच टेस्टी लागतात. हे बघा ही कणसं, ह्याच्यावर आता जराशी chutney आणि लिंबू पिळून चोळून कणसं खायला चालू करायची बघा, एक नंबरच लागतात. या तुम्ही पण ही कणसं खायला. बाकीची कणसं आता उद्याच्याला सोलून त्याला भाजून chutney मीठ लावून त्याच्यावर एका दिवशी ताव मारायचा.